या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ, ऐंशी सत्याऐंशी पंचावन्न सोळा एकोणऐंशी.
अजून काही आपल्यासोबत कार्यकर्ते आहेत, आपण त्यांच्याशी जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. अण्णांबद्दल काय सांगाल आपण?
अण्णांबद्दल काय सांगायचं, आमच्या घरकुलचे भाग्यविधाते महेश अण्णांचं हृदयविकाराने निधन झाल्यामुळे आमच्यावर आणि महेश अण्णाच्या कुटुंबावरती फार मोठं डोंगर कोसळलेला आहे. आणि असे नेते, असे घरकुलचे भाग्यविधाते पुन्हा आम्हाला मिळ मिळणार नाहीत. आणि अण्णा देवाचरणी प्रार्थना करतो की अण्णा स्वर्गवासीच आहेत. अण्णांनी खूप चांगले काम केलेत. ओबीसी समाज आणि पद्मशाली समाज, मुस्लिम समाज, सर्व समाजांना घेऊन सोबत चालणारे नेते म्हणजे महेश अण्णा कोठे होते. आमच्या मनात तेवढं खंत आहे की महेश अण्णासारखा नेता आम्हाला आमच्या आयुष्यात तर मिळणार नाही.
काय सांगाल अण्णांबद्दल तुम्ही? बोला बोला बोला.
ह्या भागातला एक धानी वाघ म्हणून जे महेश कोठे अण्णांना जे ओळखले जात होता शहर उत्तरचा, आहे काही त्यांचा हृदय झटक्याने एक आमचा मोठा एक नेता हरून गमावलेला आहे. आम्ही देवाचरणी प्रार्थना करतो की महेश अण्णा कोठे यांना स्वर्गवासी आहेत, देवा त्यांची चांगली हे करावं आणि त्यांचे जे परिवार जे दुःखाचं गोंडं कोसलंय त्यांच्या दुःखात आम्ही पण सामील आहोत. आणि अण्णासारखा नेता कधी कोणाला आमच्या भागात भेटणार नाही आणि असला कुठं नेता कोणाला सापडणार पण नाही.
ओके, धन्यवाद.
सोलापूरचे राजकीय दिग्गज ज्येष्ठ नेते तथा सोलापूरचे महापौर श्री महेश अण्णा कोठे यांचं काल प्रयागराज येथे दुःखद निधन झाला. अचानक या निधनामुळे तमाम जुन्या विडी घरकुल लोकांना अतिशय दुःख झालं. महेश अण्णा कोठे हे राजकीय आणि सामाजिक क्षेत्रामध्ये त्यांचं कार्य अद्वितीय असं कार्य होतं. अतिशय विशेष करून जुन्या विडी घरकुल भागातील तमाम तेलुगू भाषिकांना न्याय देण्याकरिता अतिशय तत्परतेने त्यांनी या भागाचा, विडी घरकुल भागाचा मोठ्या प्रमाणात विकास केला. त्यांचा या दुःखद निधनामुळे तमाम विडी घरकुलला फार मोठा पोकळी निर्माण झाला. एक राजकीय आणि सामाजिक क्षेत्रातला मार्गदर्शक, अनुभवी असं महेश अण्णा आम्हा सर्व कार्यकर्त्यांना, तमाम घरकुलवासियांना पोकळी निर्माण झाली आहे. त्यांच्या ह्या दुःखद निधनामुळे की आमच्यासारख्या सामान्य कार्यकर्ता आणि घरकुलमधील रहिवासी यांना एक मार्गदर्शक, एक प्रेरणास्थान म्हणून हरपलेलं आहे. त्यांच्या या दुःखामुळे आम्हाला वेदना होतात आणि श्री महेश अण्णा कोठे यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. नमस्कार.
Doctor Kothe's Gastro Liver Care and G I Endoscopy Centre. Doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ऍसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार. याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, capsule endoscopy, E R C P, ventilator available, sonography available, pharmacy, I C U वॉर्डची सोय, रुग्णांना ऍडमिट करण्याची सोय. Doctor Kothe's Gastro Liver Care and G I Endoscopy Centre, एकशे एकोणीस एक, मुरारजी पेठ, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. शून्य दोनशे सतरा सव्वीस सत्तावीस शून्य शून्य चार, चौऱ्याहत्तर चौदा शहाण्णव शहाण्णव चौसष्ट.